हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना सर्वांना श्री स्वामी समर्थ. हे सकाळचं मॉर्निंगचं दृश्य आहे. सात सव्वा सात झाले असतील त्यावेळीचं हे सकाळचं आ दृश्य आहे. बघा, माझ्या झाडांना जास्वंदीच्या दोन फुले आलेली आहेत, बाकी कळ्या आहेत, बाकी बारीक बारीक. किती छान वाटतंय नाही का, हिरवं दारात, त्याच्यावर लाल लाल फुलं. सात सव्वा सात झाले होते तरीही दा थंडी होती बाहेर, तेच तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, ते त्या दिवशी ते झाड कट केले तर त्याला पालवी फुटलेली आहे मस्त. समोर गॅलरीमध्ये चिऊ आणि शिवांश खेळत होते, ते तुम्हाला दाखवत आहे. बघा चिऊ कशी करतीये बसून. माझ्या आंघोळ आटोपली आहे, केस ओली आहेत, मी टावेलने गुंडाळली आहे आणि तशीच आली आहे. जस्ट बाथरूममधून बाहेर आलेली आहे, कपाळाला टिकली वगैरे काही नाही आहे. तेच बघत होते मी, कसं दिसते नाही का, केस वगैरे धुतलेले आहेत. बाहेर काय काय चालू आहे ते बघायला आले होते. मला बाहेर फुलं वगैरे आणायला जायची होती, खाऊची पानं, फुलं, केळं वगैरे आणायला जायची होती. त्याच्या आधी मी फुलं तोडून घेतली दोन आलेली जास्वंदाची, ती देवाला व्हायची होती म्हणून. आता मी हारवाल्याकडे आलेले आहे फुलं घेण्यासाठी. फुलं दाखवत होते, किती छान दिसत आहे का, ताजी तवानी फुलं, ताजी ताजी फुलं होती. फुलं वगैरे आणली. तिथून आल्यानंतर मी देव वगैरे घासत आहे. देवपूजा करायची होती, पूजा मांडायची होती म्हणून देव सर्व खाली उतरवून घेतली आणि साफसफाई करून गाऊन घातला दुसरा, आणि मग देव वगैरे घासत आहे. ड्रेसवर देव घासल्यास ड्रेस खराब होईल म्हणून ड्रेस काढलाय बाजूला असा ठेवला आहे आणि गाऊन घालून घेतलं आहे. मग गाऊनवरच पूजा ग देव वगैरे घासून घेणार आहे. मग नंतर देव वगैरे घासून झाल्यानंतर मग ड्रेस घालणार आहे. समोर फ्रीज असल्यामुळे दे देवावर अंधार पडत आहे. चला तुम्हाला नंतर भेटते, आधी पटापट देव सर्व घासून घेते, मग पूजा करायच्या टायमाला तुम्हाला भेटते पटापट देव घासून घेऊन.
माझी देव घासून वगैरे झालेली आहेत. आता मी त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेते दोन वेळा. इथे आपल्याला स्वामीच्या पूजेची मांडणी करायची आहे. पुढे पूजेची मांडणी करत आहे. पुढे जाऊन देव धुवून घेतले व्यवस्थित स्वच्छ दोन वेळा दोन पाण्याने. मग आपल्याला छोटासा रुमाल अंथरून त्याच्यावर कलश स्थापना करून स्वामींच्या मूर्तीची आणि प्रतिमेची स्थापना करून मग आपल्याला पूजा करायची आहे. हा कलश आपल्याला व्हिडिओमध्ये डाव्या बाजूला दिसतोय, पण तो देवाच्या उजव्या हाताला आहे व आपल्या डाव्या हाताला देवाकडे तोंड केल्यास आपला डावा हात येतो आणि देवाच्या उजव्या हाताला आहे. कलश नेहमी देवाच्या उजव्या हातालाच मांडावा. सर्व स्वच्छ करून हळूहळू पूजा मांडून घेत आहे. प्रतिमेखाली देखील मी थोडंसं तांदळाचे दाणे ठेवले आहेत. तसेच प्रतिमेची स्थापना करू नये. त्याच्याबरोबर मूर्ती, घंटी, फुलं वगैरे ठेवलेले आहेत. जास्त काही तामझाम केला नाही, कारण की माझ्याकडे जास्त काही अवेलेबल नव्हतं. जेवढं होतं त्या साहित्यामध्ये मी पूजा करण्याचा प्रयत्न केलेला आहे स्वामींची, प्रतिमेची, मूर्तीची. माझ्याकडे फुलं पण थोडीशी होती आणलेली, त्याच्यामध्ये हा गुलाब होता.
जसं माझ्याच्याने पॉसिबल झालेलं आहे तसं मी पूजा मांडलेली आहे, तसं केलेली आहे. साधी सोपी मनात भाव ठेवून केलेला आहे, एकदम साधं. प्रसादाला केळी, पूजेला केळी ठेवली आहे, प्रसादाला पण केळी ठेवली होती. आणि संध्याकाळी मग आरती वगैरे करणार त्यावेळेस मग महानैवेद्य करणार होतं. नैवेद्य पण साधं सिंपलच करणार आहे. कलशावर पण मी स्वस्तिक काढलेला आहे, पण तो स्वस्तिक दिसतच नाही आहे, तो लाई कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही आहे. सर्व देव वगैरे घासून झाल्यानंतर पूजा स्थापना करायच्या वेळेस मग मी स्वामीचा अभिषेक करून घेतलेला आहे. तामणात पाणी घेतलेलं आहे, त्याच्यावर फुलं वगैरे टाकलेलं आहे. पाणी, दूध, दही, साखर, मध याचा अभिषेक करून घेणार आहे स्वामींची स्थापना करण्यापूर्वी. हे पहा मी कशा प्रकारे अभिषेक करत आहे. किती छान वाटत नाही का स्वामी, एकदम मन प्रसन्न होतं पाहता स्वामींची मूर्ती. पहिलं पाणी, दूध, दही, व परत पाणी, मध हे सर्व घालून एकत्र स्वामींच परत साखर घालून स्वामींचा अभिषेक केलेला आहे. मध माझ्याकडे घरचंच होतं, म्हणजे गावावरून आणलेलं होतं. भरपूर जुनं मध आहे, त्यामुळे त्याचा रंग तसा दिसत आहे. आता मधाने पण आपल्याला अभिषेक करायचा आहे. हे मध फार जुना आहे, त्याच्यामुळे त्याचा रंग ब्राऊन झालेला आहे, डार्क डार्क ब्राऊन झालेला आहे. पण हे आपलं घरचं ओरिजिनल मध आहे. मला छान खूप छान वाटत होतं स्वामींना नाही का असंच अभिषेक करत राहावं असं वाटत होतं. पण आपल्याला प्रतिमेची स्थापना करून, मूर्तीची स्थापना करून आपल्याला पूजा पूर्ण करायची होती म्हणून, आणि मुलं झोपलेली होती त्याच्यामुळे मी पटापट आवरून घेत होते. मला मुलं असलं जागी असली की काही सुधर काम करता येत नाही, त्यांचाच गोंधळ चालू असतो नेहमी घरात.
स्वामींना ताम्हणातून काढून त्यांची स्थापना करून दिली त्यांच्या जागेवर. ते फूल वगैरे वाहिले त्यांना. अष्टगंध लावलेलं आहे. ते अष्टगंध बसत नव्हतं, अष्टगंध लावलेलं आहे तरी ते दिसत नाही आहे. माझ्याकडे अत्तर नव्हतं. नेक्स्ट टायमाला मी अत्तर पण आणेन. त्यांना अत्तरांची खूप आवड आहे. बाजूला साधी सिंपल रांगोळी काढलेली आहे. जसं माझ्याकडे वेळ अवेलेबल होतं तसंच मी आ रांगोळी काढलेली आहे. सर्व व्यवस्थित मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे बघा, माझी साधी सिंपल स्वामींची पूजा झालेली आहे. तुम्हाला तीच दाखवत आहे मी. किती छान वाटतं नाही का घरात मग प्रसन्नता, शा शांती, प्रसन्नता, मन प्रसन्न झालेलं आहे. घरात वातावरण प्रसन्न वातावरण झालेलं आहे. एक पॉझिटिव्हिटी देवांची तयार होते घरात. असं पॉझिटिव्हिटी वाटते घरात आल्यानंतर, असं मन प्रसन्न होतं, शांत, प्रसन्न, आनंद, हर्ष मनाला. तर अशा प्रकारे मी पूजाची स्थापना केलेली आहे स्वामींची. कशी वाटली, काही चुकलं वगैरे असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. मी नवीनच पूजा करत आहे, चुकलं माकलं माफ करा. आणि ही देवाऱ्यावरची पूजा, देवांना पण फ नैवेद्य म्हणून फळ ठेव ही केळी ठेवलेली आहे. संध्याकाळी बनवणार होते नैवेद्य, त्यामुळे संध्याकाळी ठेवणार होते. पण आता काय मला पॉसिबल झालं नाही माझ्याने दुसरं काय बनवायचं, म्हणून केळीच कट करून ठेवलेली आहे. आणि.